तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे techsanvad या चॅनलवरती. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे ऊस तोडणी यंत्र आहे त्यासाठी MahaDBT या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज कसा करायचा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि तिथे तुम्हाला MahaDBT असे MahaDBT dot Maharashtra G O dot in type करून घ्यायचे आहे आणि एंटर करायचे आहे. हे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. हे बघा, हे MahaDBTचे पेज तुमच्यासमोर ओपन झाल्यानंतर तर तुम्हाला तुमचा शेतकरी I D क्रमांक किंवा फार्मर I D type करून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचे आहे आणि ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या चौकोनामध्ये टाकून ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचे आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचे लॉग इन सक्सेसफुल होईल. तर तुमच्यासमोर हे तुमची प्रोफाईल ओपन होईल. ही प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण असले गरजेचे आहे. तर आज आपण रोटरसाठी सॉरी शुगर केनसाठी अर्ज करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे. येथे क्लिक केल्यानंतर कृषी यांत्रिकरण हा घटक आपल्याला निवडायचा आहे, म्हणजे बाबी निवडावरती क्लिक करायचे आहे. बाबी निवडा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे जी जी माहिती दिली आहे, मुख्य घटक तपशिली सर्व काही फिल करून घ्यायचे आहे. तर मुख्य घटक तुम्हाला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्ज हा निवडायचा आहे. त्यानंतर इथे निवड करामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. बघा, कंबाईन हार्वेस्टर, काढणी पश्चात तंत्रज्ञान, ट्रॅक्टर असे काय ऑप्शन दिले. तर आपल्याला ऊस तोडणी यंत्र यावरती क्लिक करायचे आहे. ऊस तोडणी यंत्र तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर सर्व माहिती ऑटोमॅटिक फिल होईल. बघा, फील्ड ड्राईव्ह प्रकार, एच पी श्रेणी, यंत्रे यंत्रसामग्री, अवजारे सर्व काही ऑटोमॅटिक सिलेक्ट होईल. अशा प्रकारे तुमची सर्व माहिती फिल झालेली आहे. तर तुम्हाला या डिक्लेरेशनवरती म्हणजे या चौकोनामध्ये टिक मार्कवरती क्लिक करायचे आहे आणि जतन करा यावरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, घटक घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपण आणखी घटक निवडायचे आहे. तुम्हाला निवडायचे असेल येस करा, नसेल तर नोवरती क्लिक करा. नोवरती क्लिक केल्यानंतर परत तुम्ही मागच्या पेजवरती येणार आणि इथं तुम्हाला आता अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे एक असे पॉपअप येईल, इथे ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही आता जो फॉर्म फिल केला तो इथे दाखवत आहे. तर तुम्हाला पहावरती क्लिक करून तो फॉर्म पूर्ण पाहता येईल. तर पहावरती क्लिक करून घ्यायचे. बघा कोणत्या घटकासाठी अर्ज केला आहे त्याची सर्व इथं माहिती शो करत आहे. तर आता हा अर्ज आपल्याला सबमिट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इथं डिक्लेरेशनवरती या म्हणजे ज्या चौकोनात टिक मार्क करायचे आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही जर हा अर्ज दुसऱ्यांदा दुसरा अर्ज भरत असाल किंवा याआधी तुम्ही अगोदर अर्ज भरला असाल या पोर्टलवरती, त्यासाठी तुम्ही जर पेमेंट केलेलं असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस पेमेंट करण्याची गरज नाही. फक्त एकदा पेमेंट केलेले असले तर ते सर्वांसाठी ॲप्लिकेबल आहे. तर अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे आहे. बघा, हे अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर सक्सेस दे यशस्वी म्हणजे आपला अर्ज सक्सेसफुली अप्लाय झालेला आहे. बघा, इथे क्लिक केल्यानंतर घटक इथे पहा यावरती क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर लागू केलेले घटक यावरती क्लिक करायचे आहे.
बघा येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही ज्या ज्यासाठी फॉर्म भरला आहे ते सर्व काही इथे शो करत आहे तुम्हाला. तुम्हाला जर याची पोचपावती डाउनलोड करायची असेल किंवा पाहायची असेल तर हे बघा या ॲरोवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तुमच्या इथं स्थिती दाखवत आहे, म्हणजे तुमच्या अर्जाचं स्टेटससुद्धा इथे दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ऊस तोडणी यंत्रासाठी अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.